तेव्हा अख्ख्या जिल्ह्याला कळलं पाहिजे की हा क्रांतिकारीचा अध्यक्ष आज गावात आलाय, प्रदेशाध्यक्ष, आज काही आपलं खरं नाही, हे प्रत्येक अधिकाऱ्याची भावना झाली पाहिजे. अशा पद्धतीचा सामान्यांना आधार वाटणारा, अशा पद्धतीची दहशत, दहशत म्हणजे चुकीच्या अर्थानं घेऊ नका, जी चुकीचे असतील त्यांच्यासाठी दहशत, असा दरारा आपल्या पदाधिकाऱ्यांचा असला पाहिजे. काम करताना फक्त ए बाहेर बोलू नका म्हणा, काम करताना फक्त मला अपेक्षित काय आहे तुमच्याकडून सर, मला अपेक्षित असं आहे की तोडी करताना, चुकीच्या मार्गाने पैसे घेताना एकही माझ्यासोबत काम करणारा कार्यकर्ता कधी असणार नाही. मी जसा एकवीस बावीस वर्ष स्वच्छ राहिलो, मी प्रलोभनाला बळी पडलो नाही, निस्वार्थीपणे काम केलं. घरी आम्ही अनेक गोष्टी सहन केल्या असतील, कुटुंबाने आमच्या सहन केल्या असतील, माझ्यासोबतच्या माझ्या सहकाऱ्यांनी सहन केल्या असतील, पण मी कुठल्याही मोहमाळेच्या जंजाळात अडकलो नाही. त्यामुळं तुम्हाला जर का तुमचा जनाधार तयार करायचा असेल तर तुम्हाला लोकांसाठी प्रामाणिक काम करावं लागेल, लोकांसाठी झटावं लागेल, लोकांना आधार द्यावा लागेल, लोकांच्या सुखदुःखात जावं लागेल. मिरवा मिरवीसाठी आपली पदं नाही आहेत. मी खूप कडक आणि कडक शिस्तीचा माणूस आहे. चांगलं वाटलं तर वाटलं, वाईट वाटलं तर वाटलं, मी त्याचा काही विचार करत नाही. कारण हे काही माझ्या, ज्याचा उल्लेख कोरडे पाटलांनी केला, पंढरपूर बारामती पदयात्रेत असताना माझी मुलगी झाली, आता आठव्या वर्गात आहे, यज्ञ आमची, ती पण आलेली आहे, हॉस्टेलला शिकते, ती आता सुट्टी काढून दोन दिवस आली. मुलगा आहे तेव्हा पुणे ते बारा पुणे ते मुंबई आत्मक्लेश पदयात्रा कर्जमुक्तीसाठी दोन हजार सतरा सतराच ना, तेव्हा तेव्हा त्याचंही नियोजन माझ्याकडेच होतं. मी या पदयात्रेत होतो तेव्हा दुसरा मुलगा झाला, म्हणजे पहिल्या पदयात्रेत मुलगी झाली, दुसऱ्या पदयात्रेत मुलगा झाला, म्हणून मी आता ठरवलं की तिसरी पदयात्रा काढायची नाही. आता पदयात्रा मी काय आता वेगळं आंदोलन करू, हा विनोदाचा भाग सोडा. पण दोन हजार सतराला पुण्याहून जेव्हा मुंबईला निघालो होतो आम्ही पायी रखरखत्या उन्हात, मे महिन्यामध्ये, बावीस मे का एकवीस मे अशी ती तारीख होती, त्यावेळेला मी दोन